राम राम मित्रा, राम राम.
मित्रा राम राम.
राम राम.
घरात काय करत होता?
घरात काय करत हा?
हा
आला होता.
काय होत होता?
तसं नाही, आपण उद्या काय घेतलं मग ते घोसडत होतो.
दे ताक असं आहे का?
मग चला चला.
चलायचं का बाजारात? चल मित्रा, या ठिकाणी तू काही पाहिलं का?
हा हा, बापरे, तुम्ही काय धावलं का?
यायचं माझ्या बोटावरती लक्ष दे.
हा हा, बापरे, पाहिजे बरं.
पाहिली कोण आहे?
मग कोणाची तरी काही गावडी सुटली आहे.
काही गावी नाही सुटलेली, कोणीतरी काळी साडी घातलेली गवळण उभी आहे.
हा गवळा हा
अरे वा, पदराच्या भोसक्यामधून काय तिचा चेहरा दिसत आहे.
बरोबर दिसताय तुम्ही बसत्यातून.
अरे साडीच तशी आहे, आर पार सर्व दिसत.
हो आर पार. हा वा, काय तिचं तूप,
वा, काय तिचं रूप, अरे काय तिचं सौंदर्य.
हा काय तिचं सौंदर्य.
मित्रा, तिला बघून मला एक छोटीशी कविता आठवली.
हा कविता.
अरे पडत होता पाऊस आणि भिजत होती ती, पडत होता पाऊस अरे भिजत होती ती.
आहा वा आहा, भोकात गेला पाऊस ना भोकात गेली ती.
साला आराम करू. अशी कोणती कविता आहे?
मेंढकाची कविता हो.
कशी काय?
पाऊस पडत होता, बेडूक भिजत होत.
पडत होता, भिजत होत, बंद झाला.
पाऊस पडता पडता अचानक बंद झाला. मग पाऊस कुठे जातो?
बरोबर आहे. मराठवाडा, सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड या साईडला शुद्ध मराठीत त्याला भोकच म्हणतात.
हा मग
पण आपल्या खानदेशमध्ये
हा आपल्या आयराणी मग काय म्हणतात?
काय म्हणतात?
भोसको.
भोसकेच्या ते जा त्याला म्हणा आमचे मालक आलेत, मालक जाय रुबाबात.
हा मला हा बापरे देवा, हा तोंड कुकडे तोंड.
काय रे? अरे सव्वा तिने हाईटच तेवढे, तू तोंड काय दिसणार आहे?
हा
अरे तोंड तिने समोर आहे, आपल्याकडे दिन पार्टी.
हा आपल्याकडे पाठ आहे.
हा
हा मग बोकड्या कुठे आहे?
अरे पाट आणि बोकड्या नाही, इंग्लिश मा सांगस.
हा हा
अरे फ्रंटीने समोर आहे, आपल्याकडे दिन बॅक आहे.
हा बापरे, आपल्याकडे बॅट आहे, मग तिना बॉल कुठे आहे?
हा सारा बॅट आणि बॉल नाही, तोंड समोर आहे.
मग आपल्याकडे आपली बाजू आहे
ते म्हणा मालक गेले, मालक जा.
मालक. आहा हा बाई नमस्कार.
काय?
आ नमस्कार नमस्कार.
आमचे मालक आले मालक.
तुमच्या मालकाने तुम्ही काय करू?
वाव. हा.
काय बोलते?
मी काय करू?
तिने म्हणा मी काय करू काय म्हणस?
हा.
मालक एवढा खारबाई म्हणा.
हा.
मालिकासाठी तू किती बी बोलाना प्रयत्न करा तरी आमना मालक बोलावणी बोलावणी बोलाव नाही.
हा. ए! आमना मालक बोलव नाही.
मी पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
बापरे, तू पण बोलणार रे, बोलणार रे. आहो.
हा.
तुम्ही बोलाव नाही, ते पण बोलणार नाही.
बोलाव नाही. हा.
मग तुम्हाला संच कस काय पटेल?
कसा हा?
बोला चाला ना. हा.
अरे तू काय काम नाही.
हा.
कितलं बी कर.
हा.
तू म्हणा खाल्लाय.
हा, मग मी तुम्हाला खाल्लाय.
मी कोण आहे?
मालक.
तू कोण आहे?
लवकर.
कोण ना?
खाल्ला.
हात खाल्ला.
हा.
मग मी तुला सांगसू, तू तिला सांगतो.
म्हणजे ट्रान्सफर.
हा.
म्हणजे मनी गोष्ट कशी आहे?
कशी?
वमना जंगली कबूतर, वमना जंगली कबूतर, जाय म्हणे एक काम कर.
सला पकवडेल का होत रे तू? काही काम नको करू, मीच बोलले तीनशे.
हा.
हा. बोललो बडी.
मग मग मालक कोण आहे?
का बरं? मी.
पैसा कोणले देणार आहे?
माले.
हा, माल कोणले घेणार आहे?
माले.
मग मी कसा का बोलू?
सर का ग?
हा, का हो?
काल तुझी किती वाट पाहिली.
किती वाट पाहिली होती हो खाली?
का बरं आली नाही?
का पाहिली होती हो तू?